तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला मी हा व्हिडिओ बनवत आहे. शनिवार आहे आजचा आणि शेतकऱ्यांनी मला शेतावर व्हिजिट करायला सांगितले. मित्रांनो, पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाचा हरभरा झालेला आहे, परंतु फुलधारणा अत्यंत कमी आहे, कुठे कुठे तर नाही सुद्धा आहे. हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा मी हरभरा दाखवत आहे. फुलधारणा अत्यंत कमी आहे मित्रांनो, अल्प आहे आणि कुठे कुठे घाटेसुद्धा भरत आहे. तर अशा वेळेस मित्रांनो कोणती फवारणी करायची आहे आपल्याला आणि काय घ्यायचे आहे, फंगिसाईडमध्ये काय घ्यायचं आहे, कारण की कुठे कुठे मरसुद्धा पाहिलेली आहे मी. तर नक्की मित्रांनो हा व्हिडिओ पहा. त्याच्यानंतर अळीवर आपल्याला काय घ्यायचं आहे, इन्सेक्टिसाईड कोण कोणतं घ्यायचं आहे. इथे मी अळी खूप कमी बघितली, कुठे कुठे स झाडांची पाने खाल्लेली दिसलेली आहे. तर मित्रांनो याच्यावरच हा व्हिडिओ आहे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे AgriSakha Sumir आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हरभरा पहिली फवारणी आपण पंचवीस ते तीस दिवसावर असताना करतो आणि त्यानंतर फुलधारणी अवस्थेत आल्यावर म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवसावर ज्याप्रमाणे जमीन असेल त्याप्रमाणे फुलधारणा अवस्था पाहून आपण ही फवारणी करतो. अशा वेळेस आपला हरभरा फुलधारणा अवस्थेत आलेला असेल तरी पण फुलधारणा झालेली नसेल, फुल लागलेले दिसत असेल तर अशा वेळेस आपण भरपूर फुलधारणीकरता नियोजन केले पाहिजे, नाहीतर आपल्या उत्पादनावर याचा परिणाम नक्की होईल मित्रांनो. कारण की पीक कोणतेही असो त्याला फुलधारणा व्यवस्थित झाली नाही तर फळांची सुद्धा अपेक्षा आपल्याला जास्त करता येणार नाही, त्यामुळे नुकसान आपलेच होणार. तर अशा वेळेस कोणते जबरदस्त असे टॉनिक आपल्याला घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्याला पाहिजे तशी फुलधारणा होईल आणि त्याचसोबत एक अळीनाशक व वातावरण पाहता चांगले बुरशीनाशक कोणते घ्यायचे आहे हे सगळे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. कधीकधी फुलधारणा खूप उशिरा आल्याचे दिसून येते, कुठे कुठे कमी आणि कुठे फुलेच लागत नाही. तर यात मित्रांनो सर्वात मोठे कारण म्हणजे पाण्याचे नियोजन. हे जर चुकले असेल तर फुलधारणी अवस्थेवर परिणाम झालेला दिसतो. दुसरे म्हणजे पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान नत्राचे प्रमाण जास्त झाल्यास किंवा नत्राचा अतिरेक झाल्यास फक्त वाढ दिसून येते आणि फुल न लागता लागल्यासारखे होते. मग अशा वेळेस आपण वेळ जाण्याआधी कोणते टॉनिक फवारायचे जेणेकरून वाढीची क्रिया थांबून फुल लागण्याच्या क्रियेला जे सपोर्ट करेल. मग अशा वेळेस गायत्री परफेक्ट प्लस हे टॉनिक मला इथे सांगावेसे वाटते, कारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा जेव्हा हरभरा होतो तेव्हा नैसर्गिकरित्या हार्मोन्स चेंज होऊन ते फुलधारणी अवस्थेला प्रारंभ करते. परंतु अशा वेळेस पिकाची अतिरिक्त वाढ होत असेल तर ते थांबविण्याचे कार्य गायत्री परफेक्ट प्लस हे करून फुलधारणा होण्यासाठी उत्तेजित करते. परागीकरणाची क्रिया जर मंदावली असेल तर ते वाढविण्याचे कार्यसुद्धा करते. पिकाच्या प्रत्येक फांदीला संपूर्णपणे अन्नद्रव्य पुरवण्याचे कार्य करते, ज्यामुळे फुलधारणा तर होईलच, सोबतच फुलगळ थांबवण्यासाठीही मदत करते.
कारण अशा वेळेस पिकाला प्रत्येक सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज खूप भासते आणि हे टॉनिकसुद्धा सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांपासून बनविलेले आहे. या प्रॉडक्ट्सच्या बॉक्सला तुम्ही पाहाल तर त्यावर मिक्सचर ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट असे लिहिलेलेच आढळते. शेतकरी मित्रांनो, सध्या काही शेतकऱ्यांना हरभऱ्यावर फुलधारणा कमी होण्याचा खूप प्रॉब्लेम येत आहे, तर त्यांना गायत्री परफेक्ट हे हमखास घ्यावे, कारण याचे रिझल्टसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना जबरदस्त मिळाले आहे आणि हे एक नावाजलेले प्रसिद्ध असे प्रॉडक्ट आहे. याचे प्रमाण पंधरा लिटर पंपाला वीस ते पंचवीस एम एल आणि वीस लिटर पंपाला तीस ते पस्तीस एम एल एवढे घेऊ शकता. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही तुमच्याप्रमाणे वाढवू शकता. यासोबत दुसरे कोणतेच वरखत घेण्याची आवश्यकता नाही. राहिले अळीनाशक तर काही दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहता आणि संध्याकाळी सहा वाजतापासून ओल पडणे सुरू होते, तर हे सकाळपर्यंत आपल्याला जाणवते. एकंदरीत रसशोषक कीटक व अळींसाठी पोषक असे वातावरण आहे. मग अशा वेळेस गॅस पॉयझन न घेता थायमिथॉक्झॅम बारा पॉईंट सहा पर्सेंट प्लस लॅमडा सायहॅलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के असलेले सिंजेंटाचे अलिका हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याचे प्रमाण पंधरा लिटर पंपाला सात ते आठ एम एल एवढे घेऊ शकता. त्यानंतर बुरशीनाशकात संपूर्ण हरभरा जर चांगला असेल आणि पानांचा कलर हिरवागार किंवा पोपटी असेल तर साफ घेऊ शकता, किंवा कुठे कुठे पानांचा रंग खूप पिंगट, पिवळा आणि मररोग दिसत असेल तर मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेप असलेले रिडोमिल गोल्ड किंवा यासारखे इतर कंपन्यांचे सुद्धा बुरशीनाशक घेऊ शकता. फवारणी करताना झाड संपूर्णपणे भिजेल अशा प्रकारे फवारणी करा, म्हणजे चाल हळू ठेवा. शेवटी सिलिकॉन बेस स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर नक्की टाका. शेतकरी मित्रांनो, घरी जाण्याच्या पूर्वी रसशोषक कीटकांकरिता प्रतिबंधक म्हणून ओला सुका कचऱ्याचा धूर न विसरता करा. पिकांना नक्की यांच्यापासून सुरक्षा मिळेल.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी त्यांचे उत्तर देण्याचे प्रयत्न करेल. तोपर्यंत जय जवान, जय किसान.